सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. भावपूर्ण श्रद्धांजली, विनम्र अभिवादन. कलावती बब्रुवाहन वसेकर यांचं निधन. सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन यांनी त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी अशी प्रार्थना निर्मिकास करून विनम्र अभिवादन केलं. अंत्ययात्रेत आणि तिसऱ्याच्या दिवशी सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, पाटकुल पेनूर पंचक्रोशीतील नागरिक मोक्ष अग्नी रक्षा सावडण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बुधवार एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी कलावती बब्रुवाहन वसेकर यांचे वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी पाटकुल तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथे शेतातील राहत्या घरी वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांचा विवाह पाटकुल येथील शेतकरी कुटुंबातील नाला बंडिंग अधिकारी बब्रुवाहन वसेकर यांच्याशी झाला होता. त्यांचे माहेर तेलंगवाडी. त्यांच्या आईचं नाव विठाबाई नारायण राऊत, वडिलांचं नाव नारायण केशव राऊत असं होतं. त्यांना एक मुलगी सुवर्णा तेलंगवाडी नागनाथ राऊत यांचे पती आहेत. त्यांना दोन मुले अक्षय नवनाथ राऊत, सुमित नवनाथ राऊत. दत्तात्रय बब्रुवाहन वसेकर यांना एक मुलगा, त्यांची सून छाया दत्तात्रय वसेकर, त्यांचे नातू वैभव दत्तात्रय वसेकर, स्वप्नील दत्तात्रय वसेकर, नाथ सून प्रतिभा वैभव वसेकर, नाथ रेश्मा कुणाल एखतपुरे माळीनगर. त्यांना मूल स्वरा आणि आरू, नात शीतल विजय ढगे टेंभुर्णी, मुलं विराट आणि वैभवी, नात स्वाती रविकांत लिंगे अकलूज असा एक मुलगा, एक मुलगी, जावई, सून, मुलास दोन नातू, एक नात सून, तीन नाती, तीन नाती, जावई, पंतू, पंती, पंतू असा सुखी परिवार आहे. त्यांना पंचवीस ते तीस एकर कॅनल बागायत जमीन आहे. त्या जमिनीमध्ये केळी, ऊस, भाजीपाला, जनावरांचा घास, वैरण इत्यादी पिके घेऊन दुभती जनावरे सांभाळणे, शेती करण्याचा मोठा अनुभव त्यांना होता. त्यांचा मनमिळाऊ प्रेमळ स्वभाव होता. त्यामुळे पाटकुल पंचक्रोशीतील सर्व नागरिक त्यांच्या निधनानं शोकाकुल झाले आहेत. त्यांना आदरानं अभिवादन करत आदरांजली वाहत आहेत, आठवणी सांगत आहेत. त्यांचा आदर्श सर्वांनी घेण्यासारखा आहे. तिसऱ्याचा कार्यक्रम शेताजवळच पाटकुल फुलचिंचोली रोडवर शुक्रवार दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी झाला.
दहाव्याचा कार्यक्रम पिंडदान हस्ती विसर्जन चंद्रभागेमध्ये करून चंद्रभागा तीरावर सात जून दोन हजार चोवीस रोजी केला जाईल. अकराव्याचा गोडाचा कार्यक्रम सुतक फेडण्याचा पगडी कार्यक्रम आठ जून दोन हजार चोवीस रोजी पाटकुल फुलचिंचोली रोडवर त्यांच्या शेतातील बंगल्यावर होणार आहे, असं शोकाकुल दत्तात्रय बब्रुवाहन वसेकर यांनी सांगितलं आहे. संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेपन्न अठ्ठेचाळीस तेहतीस.